Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल ज्याचं नाव आहे Rashmi Sonone. सकाळचे आठ वाजले. थंडी पुष्कळ आहे, म्हणजे पुष्कळ म्हणजे भयंकर थंडी आहे. काही करायची इच्छा होत नाही आणि उठायची पण इच्छा होत नाही. तर आता सगळ्यात पहिले मी माझं जे मॉर्निंगचं रुटीन आहे, सध्या ऑफिस चालू व्हायचं आहे, सध्या जे आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी पहिले सगळ्यात पहिले आंघोळ, नंतर बाकीचे कामं. चला, गुरुचे पप्पा आणि गुरु सई अजूनही झोपलेच आहे, तर त्यांना झोपू देते, नंतर उठवते. माझी तर आंघोळ झाली आणि हे पाहे, हे जिमवर जाणार आहे काय का हो? अय पोट कमी करतो म्हणते पोट. हा ए तुम्ही सिरियस नाही ना हो? माझ्याशीच लग्न कसं काय केलं सिरियस होऊन हेच नाही समजत. उठ ना.
सहा वाजले का?
ए सा बापा, साडे आठ होऊन आले तरी कुठं लक्ष आहे. खूपच थंडी आहे, भयंकर थंडी आहे. उठ ना, जा आता रनिंग करून या थोडंसं, जा स्टेडियमवर.
चाललो ना आता मी. जातो ना.
तुम्ही आयुष्यात पोट कमी नाही करत ना?
अरे बाबा, चॅलेंज आहे ना, तीन महिन्यामध्ये बाबा तीस किलो.
तीन महिने, एक महिना त्यातला गेलं, काय कमी केलं? एक इंचही नाही कमी केलं.
होत ना, होत ना.
ए विधी बाबू गेले नाही.
भाऊ, तुम्ही नांदाला होता जिमला जासाठी, तर तुम्हीच नाही चालले.
चाललो ना.
कधी सात वाजूनही गेले, सहाचा अलाराम लावते, साडेसातला जाते.
आता दहा साडे दहा होत आहे ना.
आ
काय बोलतो?
हा बघा ना घड्याळमध्ये.
साडे दहा वाजत आहे. बापा बापा.
आज थंडी खूप आहे ना, खूपच थंडी आहे.
अरे बापा.
चला, सगळ्यात पहिले आंघोळ केल्यावर रात्रीचं जे खरकटं पाणी वगैरे असते ते फेकून देते, कारण आपल्या याच्यामध्ये संध्याकाळी आणि रात्री आपण फेकत नाही. त्यानंतर मग सगळं आवरून घेते आजूबाजूचं जे काही असतात चिल्लर भांडे ते. आणि नंतर मग सकाळी उठून पहिले झाडू मारते. बाहेरचा झाडू हा वेगळा आहे आणि अंदरचा.
नंतर पायऱ्या वगैरे पण झाडून घेते आणि मग बाज बाहेरचं तो अंगण जे आहे ते झाडून घेते मी. सकाळी झाडलं की एक तर अंगण म्हणजे खाली आहे, बाहेर म्हणजे जसं पाहिजे तसं अंगण नाही आहे मला. हा जो समोरचा पोर्शन आहे तोच तर इथे बैठक रूम करणार आहे. आणि इकडे तुम्हाला माहीतच आहे, आता वॉशिंग मशीन पण दुसरी घेणार आहे मी, कारण ही बिघडली आता, त्याच्यामुळे. तिकडे गो गोम सापडले, गोमला मारत बसले मी.
अहो किती मोठी गोम निघाली.
गोम भेटली होती तिकडे, <laughs> भेट घ्यायसाठी आली होती गोम.
ओ गोम आहे मला.
आम्ही थंडीच्या जास्तच निघून राहिल्या, वरती तर जास्तच निघून राहिल्या गोम. मारलं वगैरे गोमला मी. आता झाडू करून कचरा, आता कचरेवाला येईल, कचरा टाकून देईल. मागे कचरा पेटी आहे, कचरा टाकून देते. वॉशिंग मशीन जेव्हा मी कपडे धुते ड्राय करायसाठी तेव्हा ती आडवी करते. अजून सेटअप व्हायचंच आहे बाहेरचं, अजून पुष्कळ बाकी आहे. आता बघू आता काय होते, नाहीतर मग आता सामान लावून देणार. सकाळी सगळ्यात पहिले उठल्यावर आंघोळ करते, कारण आईचं असं म्हणणं आहे की बा अंगण हे आंघोळ करूनच झाडायचं, म्हणजे सगळे कामं आंघोळ करूनच झाडायचे. आणि किचनमध्ये पण आंघोळ केल्याशिवाय जात नाही, काहीही हो, पहिले आंघोळ. फक्त एखाद्या वेळेसच खूप जर खूपच मजबुरी वगैरे असेल तरच मग. नंतर पाणी वगैरे टाकून घेते. जास्त पाणी नाही टाकत, कारण की खूप पहिलेच खूप थंड थंड आहे आणि गुरुला कसं थंड हवेचा खूप त्रास होत आहे, थोडं थोडंच पाणी टाकत आहे.
का मग काय झालं मग आज?
आणि नंतर मग आता
काऊन झोपली नाही मग लातली? आ काऊन झोपली नाही मग? काय त्रास होऊन राहिला? आ सर्दीचे बाबा का कळा, थंडी आहे म्हणून त्रास होऊन राहिला. बरं बरं बरं. तुम्ही काय म्हणून राहिले? आ उठ ना, उठा बरं, चला जा ना ड्युटी.
हा, इंजेक्शन ठेवलं पाहिजे. बरं.
झाल्यावर मग काम झाडू वगैरे, किचन झाडू वगैरे मारून घेते आणि मग चहा वगैरे करा करते मी. पहिले सगळ्यात पहिले किचनचं, कारण की बेडरूममध्ये अजून हे झोपलेच आहे, आज वेळ झाला आहे ना. माझ्या आई पण आल्या माझ्या सकाळी. आई येतात गुरुला पाहायला, कारण तो कामं करू देत नाही. नंतर मग चहा ठेवते, कारण की सगळ्यात पहिले चहाच पाहिजे मला, नाही तर मला काही गमत नाही. चहाची चा चांगली सवय आहे.
दूध आणते.
त्या आई आल्या
हा,
तोपर्यंत सई पण उठून
आणि गुरुला आता घेणार.
दूध आणते.
जाते, मग तिला करून देते आणि
गुरुसाठी दूध आहे, बिस्किट आहे.
आई तुमचे बिस्किट नाही आणले, माई
तिकडे
बिस्किट नाही आणले
बिस्किट नाही आणले,
मग दिवा वगैरे लावून घेते.
ना ते पोरीचे आणते.
माई नाही आणले ना, बायकोची नाही आणत, माईची नाही आणत.
हो चा माय बापा, काय करा यायचं?
बाईचे बिस्किट, पोरीचे बिस्किट बाई.
एक खट्ट आणून दिलं जरा पोतो महिन्यात.
<laughs> आईसाठी माहित नाही का तुम्हाला कोणतं बिस्किट लागते? डीमा हे डी हे कोणता डीमार्ट म्हणतो?
काय बोलायचं, त्या मागं कुठे कुत्रे लागले काय?
आईसाठी कोणतं बिस्किट असतो आपण?
मारीगोल्ड.
मारी.
कोणतं गोड?
मारीगोल्ड.
माझ्यासाठी पतंजली, सईसाठी ट्वेंटी ट्वेंटी आणि गुलूची आती.
हॅलो, रात्रीची गंमत हॅलो रात्री
औ चहा मांडू का तुमच्यासाठी फिक्का?
आलं माय मुले बिस्किटी आला हो, भूक लागली त्या ठिकाणी. मुले कळ्या बसला काल मी जेवली नाही थंडीच्यानं.
काल भजे खाल्ले ना मुंगाचे?
भजे खाल्ले आणि बस, माझी भूक गेली बघ.
कुठे गेली?
भूक भरली बा, पोट भरलं मला. मस्त तिच्या माईनं मस्त भाजी गिजी पोळ्या गेल्या, ते पाहूनच मन भरलं. काय जेवली नाही लागली तिला, डबल भाजी नाही घेतली, पोळी नाही.
हॅलो.
तसंही तुम्ही काय डबल घेता काय?
आई आल्या आहे, आईला भाजीपाला वगैरे दिला निवडायला. तोपर्यंत मी एक कुकर लावून दिला भाताचा. हा आईचा फिक्का चहा दिला. त्याच्यानंतर हा आमचा चहा, गोड चहा. त्यानंतर कणिक वगैरे भिजवली, भाजी फोडणी घालत आहे मी, कारण बाबाचा डब्बा द्यावा लागते लवकर. बाबा बाजारात दुकान लावतात, तर त्याच्यामुळे पटकन पहिले बाबाचा डब्बा द्यावा ला देण्यासाठी मी भाजी घालत आहे. भाजी कुकरातच घालत आहे डायरेक्ट डाळ भाजी, कारण कसं मग एकदाचे हे निघून गेले सकाळी की मग की बाबाचा डब्बा न्यायची पंचायत होते. भाजी, पोळ्या, भात, कणिक तर भिजवलीच आहे.
सईला चहा वगैरे दिला, सई उठली होती तर. त्याच्यानंतर ही पालकाची भाजी डायरेक्ट फोडणीत घातली. भाजी वगैरे झाली आता. बस ती फोडणी घातल्यावर कुकरात होऊन जाईल लवकरच. माझे पप्पा आले आहे, आई आहे.
नाही पाहू त्याचं हे कळवले व्हिडिओ. गुरु
चला ठीक आहे, तीनदा देतो का मग?
माझे पप्पा आठवड्यातून तीन चार वेळा येतातच, एक दोन दिवस आड, एक दोन दिवस आड. गुरुची आठवण त्यांना माझं भाजी पोळी भात झालेला
स्वयंपाक, भाजी होऊन झाल्या, भाजी ताटही वाढलं,
नाही, पण ते ऑप्शनल आहे,
आहे. यांना जेवण देते
त्याच्यानंतर भात भाजी.
ते बरोबर नाही का?
आता बाबांचा डब्बा बांधून देईल, यांना जेवण करायला देईल.
गुरुच्या पप्पांना.
पप्पा आले आहे, पप्पांना पण जेवायला देईल.
हा.
हे गुरुचा लाड चालू आहे, हे गुरुचे पप्पा जेवत आहे.
काही आणू का? आ जिम जिमले जातो, जिमले जातो. संगीताबाईने ठेवलं ना ते. संगीताबाई म्हणे त्या घरात मनी मनी म्हणे तू मोजतच राहायची म्हणे, तिला लावून दिला. तिच्या हातचा आहे ना मनी प्लांट. रेच अतुली दे तुझीवाली, थांब. लोणचं हा तुम्ही लाडाची जवळ आहे ना, लाडाची जवळ आहे ना, दे ना मग.
काय
सासरे भाऊ वाट पाहून राहिले,
काय तू
पेट्रोल नाही येऊन दे गाडी. आ जवाई दे ना मग पटकन, निघ जाते ना बाप्पा.
काय काय लावलं सगळं
बाबाचा डब्बा देऊन दे तू. देवा हो माय, लाडाची जवळ आहे हो माय.
लाडाच्या जवळ आहे तर काही तर राहू दे डोक्यात, एवढेच आहे ना.
पहिले रश्मी सहारा होती, आता जवळ सहारा आहे. द्या हो माय, माय पप्पा वाट पाहून राहिले हो. द्या फटका.
तर काही बोलावं की तुला पाहिजे असेल तर.
काय बोलू आता? माझा स्वयंपाक झाला, बाबांना डब्बा दिला, सई गुरुचे पप्पा जेवण करून गेले, माझे पप्पा जेवण करून गेले आणि सगळं झालेलं आहे. आई आता आंघोळीला गेल्या. माझे फक्त आता भांडे राहिले, कपडे भिजू घातले आहे. सकाळी कपडे धुतले नाही, कारण जर मी कपडे धुण्यात वेळ घातला तर हा इकडे उठून बसते, मग माझी आंघोळ राहते, मग खूप वेळ होऊन जाते. नंतर मग मी दुपारी शांततेने कपडे धुते. आता कामं करून मग मला कम्प्युटरवरचे कामं करायचे आहे. तर आणि हा बघा, हा याची झोप ही पाच मिनिटाचीच असते. बघा हा बघा, गुरु गुबू
हाय ओढ. त्याला बरं पण नाही आहे, रात्री खूप त्रास दिला त्याने, झोपला नाही. तर आता हा माझा मॉर्निंगचा रुटीन आहे. आता हा कसं थोडंसं थंडीमुळे लेट आहे, पण आता एक तारखेपासून ऑफिस चालू झाल्यावर खूप लवकर उठून सगळे कामं करून अकराच्या आत पावणे अकरा वाजता ऑफिसमध्ये पोचावं लागते. कधी कधी मला वेळ पण होतो, पण मी ट्राय करते. आता बघू काय होते. तो पण मॉर्निंग रुटीन मी तुमच्याशी शेअर करेन. तोपर्यंत बघत राहा माझं चॅनल. कोणतं बाबू? Rashmi Sonone ज्याचं नाव आहे. बरं बरं बरं, चला बाय.